भारतीय संस्कृतीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करत असतो आणि खात असतो. शिवाय प्रत्येकाला आवडणारी आणि प्रत्येकाच्या घरामध्ये केली जाणारी, शिवाय प्रत्येक हॉटेलमध्ये किंवा नाश्ता सेंटरवरती आवर्जून खाल्ली जाणारी आणि आवर्जून केली जाणारी मस्त तरीदार चमचमीत अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटणारी मस्त अशी अगदी सेम ढाबा स्टाईल असो, नाश्ता सेंटर असो किंवा हॉटेल स्टाईल मस्त अशी ही आज आपण तरीदार मिसळ कशी बनवायची तेही देखील 10 ते 15 मिनिटात 4 ते 5 लोकांना आरामात पोट भरून पुरेल इतपत ही मिसळ आज आपण करणार आहे. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सांगितल्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर ही रेसिपी पहिल्यांदा करणार असाल तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. करण्यासाठी मी रात्री येथे मटकी एक वाटी मोड आणून घेतलेले आहे. तर आता मिसळ करत असताना मोड आलेली मटकीच वापरायची आहे. आता गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये साधारण पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडून द्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला इथे मीठ देखील घालायचं आहे आणि याच्यामध्ये ही मटकी परतून घ्यायची आहे. असं मटकी शिजवून घेतल्यामुळे हॉटेलसारखी याला छान चव देखील येते. मटकी याच्यामध्ये परतून घ्यायची 1 मिनिटभर आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी घालायचं आहे. आता आपल्याला रस्सा कितपत हवा आहे यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालून कुकरची एक शिट्टी आपल्याला इथे करून घ्यायची आहे. आता कुकरची शिट्टी एक मी करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी आपली ही मटकी छान 50% इथे शिजलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे मटकी शिजवून घेतली की रश्श्याला छान चव येते. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 टीस्पून तेल घातलेलं आहे किंवा पोहे खायच्या चमच्याने साधारण 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. रफली कांदा कट करून तो याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कांदा परतून घेतला की जो कांद्याचा तिखटपणा असतो तो कमी होतो आणि आपली ग्रेव्ही देखील छान होते. तेवढ्याच आकारामध्ये मी टोमॅटो देखील रफली कट करून घेतला, बिया काढून घेतलेला आहे, ते देखील आपण याच्यामध्ये परतून घेणार आहे. अगदी पूर्ण कांदा आणि टोमॅटो कोरडं होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यातलं पाणी जे सुटलेलं आहे ते पूर्ण आटलं पाहिजे इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतलेला कांदा आणि टोमॅटो थोडंसं थंड होऊ द्यायचं. नंतर मग मिक्सरला पूर्ण थंड झाल्यानंतर पाणी न घालता आपल्याला हे वाटण अगदी स्मूथ असं करून घ्यायचं आहे. अगदी ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता मी ही ग्रेव्ही तयार करून घेते. तोपर्यंत मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 2 पळी तेल घालायचं आहे. आता आपली मिसळ म्हटलं की मिसळला थोडा कट हवा असेल तर थोडं तेलाचं प्रमाण जास्त वापरावं लागतं. यासाठी मी ते 2 पळी तेल घातलेलं आहे. तुम्हाला कट जास्त आवडत नसेल तर 1 पळी तेल घातलं तरीसुद्धा चालेल. 1 चमचा जिरं घातले आणि तुम्ही बघू शकता आलं आणि लसूण मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. पेस्ट अजिबात वापरायची नाही. बऱ्याच वेळेस हॉटेलमध्ये किंवा नाश्ता सेंटरवरती रफली असं आलं आणि लसूण बारीक केलं जातं, त्यामुळे चव छान येते. मिक्सरला अजिबात बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्ये तुम्ही रफली बारीक करून घ्यायचं आहे. असे मोठे मोठे थोडंसं मोठ्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ठेवलेलं आहे. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे.
आलं लसूण छान परतून झालं की आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटणाचा कलर तुम्ही बघू शकता छान आलेला आहे. साधारण 1 मिनिटभर आपल्याला हे याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सतत परतून घ्यायचं. आपण आपल्या घरगुती मसाले त्याच्यामध्ये वापरणार आहे. याच्यामध्ये मिरची अंबारी पावडर वापरलेले आहे 1 चमचा, यामुळे आपल्या मिसळला रंग सुरेख येतो. 1 चमचा धना पावडर वापरलेला आहे आणि साधारण 2 चमचे पोहे खायच्या चमच्याने मी इथे मिसळ मसाला वापरलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्या इथे मीठ वापरलेलं आहे. सुरुवातीला आपण अर्धा चमचा मटकी शिजवण्यासाठी वापरलो होतो, त्यामुळे इथे फक्त अर्धा चमचा वापरलेला आहे आणि कांदा लसूण मसाला साधारण 1 चमचा वापरलेला आहे. हे सगळं साहित्य छान आता आपण परतून घ्यायचं. याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. बघू शकता दुसरे कोणतेही मसाले मी इथे वापरलेले नाहीत. छान याला तेल सुटेपर्यंत हा मसाला साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे की या रस जर तुम्हाला ग्रेव्ही छान तयार करून घ्यायची असेल आणि त्याला छान दाटसरपणा आपल्या मिसळला आणायचा असेल किंवा चव छान आणायची असेल तर ग्रेव्ही छान शिजणं गरजेचं आहे. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान शिजली की मग रशामध्ये देखील चव छान उतरते आणि दाटसरपणा देखील छान येतो. यासाठी 3 ते 4 मिनटं तरी आपल्याला ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. यासाठी मी त्याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण 2 मिनटं आणि पहिले 1 मिनटं परतून घेतलं असे 3 मिनटं आपल्याला छान ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान शिजवून झालेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि मग जी मटकी आपण शिजवून घेतली होती कुकरमध्ये ती संपूर्ण घालून घ्यायची आहे. मी पहिल्यांदा सांगितलं होतं की तुम्हाला रस्सा जेवढा हवा आहे तेवढंच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण मटकी आपण ज्यावेळेस शिजवून घेतो त्याच रश्श्याची जर आपण रस्सा बनवला तर खूप छान चविष्ट तयार होतो, अगदी नाश्ता सेंटर किंवा हॉटेलसारखा. तर बघू शकता कट छान आलेला आहे आणि छान आपण ती ही मटकी शिजवून घेणार आहे. पहिली 50% शिजवून घेतली होती, नंतर 50% अशी आपल्याला ही मटकी छान इथे शिजवून घेतलेलं आहे. साधारण मटकी घातल्यानंतर 5 मिनटं मी शिजवून घेतलेले आहे. तर बघू शकता मी मस्त हलवून दाखवते, अगदी मस्त अशी दाटसर आपली ते मटकी ही शिजून तयार झालेली आहे किंवा रस्सा आपला तयार झालेला आहे. एरवी जरी तुम्ही अशी भाजी केली मटकीचा रश्श्याची तरीसुद्धा खूप छान लागते. तर सगळीकडनं अशा प्रकारे मी ते परतून घेतलेले आहे आणि मटकी देखील आपली ते छान शिजून तयार झालेले आहे. आपला इथे तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त अगदी हॉटेल स्टाईल किंवा नाश्ता सेंटरवरती अगदी सेम चवीची मिळते तशी आपली इथे मिसळ तयार झालेली आहे. तर खाण्याच्या अगदी 2 मिनिटापूर्वी आपल्याला फक्त इथे फरसाणा घालून मिसळ खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. रंग बघू शकता सुरेख मस्त तर्रीदार मिसळ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.